सानपाडा विभागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियानासह विविध सामाजिक उपक्रम संपन्न. पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सानपाडा विभागात सामाजिक बांधिलकी जपणारे अनेक उपक्रम हर्षोल्हासात पार पडले. वृक्षारोपण, रक्तदान शिबीर, नशामुक्तीसाठी मेराथॉन, तसेच महिला बचत गटातील बेरोजगार महिलांना आर्थिक मदत वितरण अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांपैकी स्वच्छता अभियान हा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई उपाध्यक्ष आबासाहेब जगताप यांच्या नेतृत्वाखाली हा अभियान सानपाडा परिसरात प्रभावीपणे राबविण्यात आला. या निमित्ताने परिसर स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने स्थानिक नागरिक, कार्यकर्ते व अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या प्रसंगी निसर्गप्रेमी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुनील नाईक, सचिव श्री चंद्रकांत सरनोबत, तसेच भाजप पदाधिकारी श्री नवनाथ सुतार, श्री सुधीर आग्रे, सौ आग्रे मॅडम, सौ आज्ञा गवाणे, सौ भारती मोरे, सौ अलका, सौ प्रियांका वडगाये, श्री शर्मा, श्री विष्णू परब, श्री प्रभाकर भेरे, श्री भिकणराव पाटील आणि महानगरपालिकेचे अधिकारी श्री जयेश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित राहून स्वच्छतेच्या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदविला. या कार्यक्रमातून स्वच्छ भारत, सुंदर भारत या संकल्पनेला नवी ऊर्जा मिळाली असून नागरिकांनी आपल्या परिसराची स्वच्छता आणि सौंदर्य टिकवण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले.